विसरा मार्केटची गडबड, करा samata SIP ची निवड. samata पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज SIP. आता 8% फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. samata पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क 7722010222.
Left, right.
Let's do it.
Left, right, left, right, left, right, left,
Wow, this is crazy.
Left, right, left, right, left, right, left, right, left, right, left, right, left, go.
Ching, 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 ching.
Ready, ready, ready. Hey, hey, hey. Everybody. Ready, ready. 3, 2, 1, go. Once again. Hey, hey, hey.
कोपरगावातील साई सिटी येथे आयोजित लिओ dandiya रास 2025 हा कार्यक्रम अफाट यशस्वी ठरला असून या वर्षीच्या कार्यक्रमानं सर्व मागील वर्षांचे विक्रम मोडीत काढत तब्बल 2000हून अधिक लोकांच्या उपस्थितीत उत्साहवर्धक वातावरणात पार पडला आहे. हा कार्यक्रम लिओ club of कोपरगाव, लायन्स club, लयनेस club आणि सखी सर्कल ग्रुपच्या यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाची मुख्य आकर्षणे होती DJ shreya Deshmukh यांचा झंझावाती परफॉर्मन्स, तसेच गरभा आणि ड्रेपरी स्पर्धांमधील रंगतदार सादरीकरण. कार्यक्रमाचं संचालन अँकर शलाका हिने आकर्षक अंदाजात केलं, तर मनाली जैन आणि अनुष्का शहा यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. विविध गट, जोड्या आणि वैयक्तिक स्पर्धकांनी पारंपरिक आणि आधुनिक वेशभूषांमध्ये डीजेच्या ठेक्यावर dandiyaचा जल्लोष अनुभवला. प्रेक्षकांसाठी लकी ड्रॉ तसेच बेस्ट ड्रेपरी आणि बेस्ट गरभा परफॉर्मन्स अशा 10 श्रेणींमध्ये बक्षिसांचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमस्थळी महिला सुरक्षा रक्षक, बाउन्सर्स आणि वैद्यकीय सहाय्य अशा सर्व आवश्यक सोयींची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. संपूर्ण कार्यक्रमात शिस्त, उत्साह आणि संस्कृतीचा सुंदर संगम पाहायला मिळाला.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी राजेश ठोळे, संदीप कोयते, डॉक्टर अभिजित आचार्य, करण शहा, कुशल कोठारी, आदित्य गुजराती, पृथ्वी शिंदे, हर्षल कृष्णानी, हर्षल होडे, शुभम भडकवडे, इंद्रनील आढाव, ओम सोनवणे, श्रीराम बागुल, ओम जाधव, विशाल मानोरे, वैभव भडकवडे, हिमांशू छाजेड, जय धडीवाल, अक्षय धडीवाल आणि यश बंब आदींसह क्लबच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतलेत. डीजेच्या तालावर झिंगणारे नृत्य, आकर्षक वेशभूषा आणि उत्साही तरुणाईमुळे लिओ dandiya रास 2025 हा कार्यक्रम कोपरगावच्या उत्सवप्रियतेचा, संस्कृतीचा आणि एकतेचा अविस्मरणीय सोहळा ठरला.
उत्सवानिमित्त, कार्यक्रमानिमित्त उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याबद्दल सर्व कोपरगावकरांचे मनापासून धन्यवाद करते आणि लायन्स लिओ लिनस क्लबचे मी खूप खूप कौतुक करू इच्छिते, तुमचे अभिनंदन करू इच्छिते की अतिशय सुंदर असा dandiya चा कार्यक्रम आपण कोपरगावमध्ये आयोजित केला आहे. सलग 12 वर्षांपासनं dandiya चे आयोजन हे लायन्स लिओ आणि लिनस क्लबच्या माध्यमातून आपल्या कोपरगावात होत आहेत आणि 8 वर्षांपासनं अतिशय मोठ्या प्रमाणात एक भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण करत आहात. मी या निमित्ताने लायन्स क्लबचे अध्यक्ष अक्षय गिरमेजी, तसेच लिओ क्लबचे अध्यक्ष धीरज कराचीवाला आणि लिनस क्लबच्या अध्यक्षा सौ अंजली कोरे यांच्या सर्वांचे तसेच सर्व मेंबर्सचे मी धन्यवाद करते की इतका सुंदर कार्यक्रम सर्व कोपरगावकरांसाठी आयोजित केला. dandiya नवरात्र होऊन गेलेले आहे, पण तरी देखील कोपरगावकरांचा जोश आणि त्यांचा आनंद हा द्विगुणित आज झालेला आहे असं मी म्हणेन. त्यांचा जोश अजूनही कायम होता आणि आज त्यांच्यासाठी खूप चांगला मंच आपण सर्वांनी उपलब्ध करून दिला. मी आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने आपल्या कोपरगावच्या प्रथम महिला आमदार आदरणीय स्नेहलताताई कोल्हे, तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष माननीय बिपिनदादा कोल्हे साहेब आणि कोपरगावचे लाडके युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब, सगळ्यांच्या वतीने लायन्स लिनस अँड लिओ क्लबचे खूप अभिनंदन करते आणि सर्व कोपरगावकरांच्या वतीने तुम्हाला अशी एक विनंती करेल की दरवर्षी अशाच स्वरूपाचा भव्य कार्यक्रम आपण दरवर्षी करावा आणि आमच्या कोपरगावकरांना सर्वांनाच याचा आनंद असाच दरवर्षी घेण्यासाठी असेच आपण मेहनत करत राहा, छान छान कार्यक्रम आयोजित करा, कारण लायन्स लिनस अँड लिओ क्लब हे वर्षभर अनेक समाज उपयोगी असे कार्यक्रम राबवतच असतात. मध्ये वृक्षारोपण असो, रक्तदान शिबिर असो किंवा अनेक वेगळे वेगळे सामाजिक कार्यक्रम हे तुमच्या मार्फत होतात. असंच आपलं काम पुढे देखील चालू द्या. संजीवनी उद्योग समूह आणि कोल्हे परिवार हा कायम तुमच्या सर्वांच्या सोबत आहे. आमचं सहकार्य आहे कायम तुम्हाला लाभतं आणि पुढे देखील हे सहकार्य असंच आपल्याला लाभणार आहे. त्यामुळे आपल्याला मिळून कोपरगावसाठी खूप काही सामाजिक सुधारणा करायच्या आहेत. म्हणून मी भावी वाटचालीसाठी तुम्हाला सगळ्यांना परत एकदा आमच्या कोल्हे परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
निर्भीड न्यूज, योगेश डोके. मान्सून धमाका, 30 ते 70% भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या HM Rajpal, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, कोपरगाव.